मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेसाठी आता फक्त तुम्हाला हे चार कागदपत्रे लागणार आहेत. ते सांगतो, त्याआधी अशाच माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक, पहिलं लागणारं कागदपत्र म्हणजे तुमचं आधार कार्ड असणं आवश्यक आहे. दोन, 15 वर्षापूर्वीचा पुरावा. यामध्ये चार ऑप्शन आहेत. एक, डोमासाईल सर्टिफिकेट. दोन, शाळा सोडल्याचा दाखला. तीन, जन्म दाखला. चार, मतदान कार्ड. हे देखील नसेल तर रेशन कार्ड असेल तर ते पण चालेल. यामधील कोणतेही एक दिले तरी चालेल. तीन, उत्पन्नाचा दाखला. उत्पन्नाचा दाखला नसेल तर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर हे चालणार आहे. चार, हमीपत्र. फॉर्म भरतो त्याची सही व त्याचा फोटो असणे लागेल, तेव्हा फॉर्म सबमिट होईल. असेच माहितीचे व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.